Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
आणि मी आहेत, पक्षाचे प्रमुख नेते आहेत, प्रफुल्लभाई आहेत, भुजबळ साहेब आहेत, आता मकरंदभाई या ठिकाणी आहेत. आम्ही या विषयावरती एकदा काय नेमकं आहे ते बोलल्याच्या नंतर आम्ही नक्की त्या विषयावरती बोलू. आज घाई नाही.
मग आता पुढाकार कोणी घ्यायचा?
साहेब, शरद पवार साहेबांना आणि सुप्रिया सुळे साहेबांना, हॅलो, शपथविधीला शरद पवारांना आणि सुप्रिया सुळेंना आमंत्रणच नव्हतं अशा प्रकारचं बोललं गेलंय, त्यांना आमंत्रण दिलं गेलं नाही.
मग आता पुढाकार कोणी घ्यायचा हा प्रश्न आहे का?
एक असं आहे की एकदा शपथविधी नक्की झाला की राज्य सरकारचा शिष्टाचार विभागाच्या मार्फत ते केले जात असतात. एक भाग आम्ही त्या संबंध निर्णय प्रक्रियेमध्ये, कारण दुपारी 2 वाजता विधिमंडळ पक्षाची बैठक, विधिमंडळ पक्षाने एकमताने निवड केल्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना पक्षाच्या वतीने, विधिमंडळ पक्षाच्या वतीने आम्ही पत्र सादर केलं आणि मुख्यमंत्री महोदयांनी शपथ त्यावेळेला नक्की केली.
पार्थ पवारांना सुद्धा शपथविधीसाठी रोखलेलं होतं का?
नाही पण नाही पण
भाजपनं असं सांगितलेलं होतं का की त्यांनी शपथविधीला येऊ नये, अशी चर्चा आहे माध्यमांमध्ये.
किती किती कल्पोकल्पित आपल्यासारख्या वरिष्ठ पत्रकाराने हे बोलणं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे.
मग पार्थ पवार शपथविधीला का उपस्थित नव्हते?
नाही पण
हे त्या दिवशी ते बारामतीमध्ये थांबले, अनेक जण संवेदना व्यक्त करण्यासाठी भेटत होते.
पण
पार्थ पवार दादांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत, जय पवार त्या ठिकाणी होते आणि त्या सगळ्यांच्या सांत्वनपर भेटी पार्थ दादाशी झाल्याच्या नंतर पार्थ पवार मुंबईला आले.
आता पुढाकार कुणी घ्यावा यावरून मग हे म्हणायचं का? कारण जयंत पाटलांचं असं म्हणणं आहे की सुनेत्रा पवार यांनी आता त्यांनी पक्षाचे सूत्र हाती घेतले, त्यांनी पुढाकार घ्यावा. तुमचं असं म्हणणं आहे की विलिनीकरण कोण कोणाच्या पक्षात येणार, त्यामुळे तुमचं एक हे दिसतंय की त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. मग हे कोणी पुढाकार घ्यायचा यावरून मग
थोडक्यात विलीनीकरण होणार का नाही?
एक भाग असा आहे, मी वारंवार गेले 6 महिने म्हणत आलो, दादा असतानाच म्हणत आलो की NDAमध्ये आम्ही आहोत, म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये आम्ही आहोत.
यार बूम खाली चल.
या निर्णयाशी ज्यांची अनुकूलता असेल त्यांचा त्या संदर्भातला निर्णय त्यांनी करायचा आहे आणि तो केल्याच्या नंतर मग या बाबतीतली स्पष्टताही पुढे त्या ठिकाणी येईल.
एकूणच या अपघाताबद्दल सुद्धा आता संशय
एका एका या सगळ्या घडामोडीत तुम्ही आणि प्रफुल्ल पटेल विलन ठरत आहात. तुमच्याबद्दलचं एक वेगळं चित्र, तुम्ही भाजप तुम्हाला ऑपरेट करते अशा प्रकारचं एक चित्र निर्माण केलं जाते, नेमकं काय आहे?
भारतीय जनता पक्ष देशातला एक प्रमुख पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मित्र पक्ष म्हणून दादांच्या सहमतीने त्यासोबत झालेला आहे. भारतीय जनता पक्षाने आम्हाला आमच्या पक्षांतर्गत काय निर्णय घ्यावेत हे कधीही सांगितलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र बाण्याचा, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेचा पक्ष, विचाराचा पक्ष आहे. आमचे निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेणार. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने स्वच्छपणाची भूमिका घेतली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो निर्णय असेल तो निर्णय अंमल करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचं NDAमधला महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून सहकार्य राहणार आहे.
मात्र तुम्ही आणि प्रफुल्ल तुम्ही आणि प्रफुल्ल
विशेषतः या या अपघातावर संशय व्यक्त केला
आरोपांबद्दल काय बोलाल?
पटेल हे एकत्रीकरण विलिनीकरण होऊ देत नाही, अशा प्रकारचं एक चित्र आहे.
जातो.
एक भाग असा आहे की <clears throat> मी मगातपासून वारंवार या गोष्टीची स्पष्टता त्या ठिकाणी दिली की आम्ही स्वतंत्ररित्या निवडणूक NDAचे घटक म्हणून त्या ठिकाणी लढवली, आम्ही जिंकून आलो. आपल्यापैकी सुद्धा अनेकांना माहिती आहे की निवडणुका कशा पद्धतीने राज्यामध्ये लढल्या गेल्या. आता मी वारंवार हे स्पष्ट करतो आहे, शेवटी हा निर्णय त्यावेळेला होईल ज्यावेळेला चर्चा सुरू होईल त्यावेळेला. त्यामुळे आम्हाला काय वेगळा मत असं वेगळं आमची काय भूमिका असण्याचं काही कारण नाही. आम्ही सुद्धा दीर्घकाळ दादांच्या समेत राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नव्याने घेतलेल्या भूमिका ठळकपणाने महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही मेहनत घेतलेली आहे. आम्ही दीर्घकाळ काम केलेलं आहे. एकेकाळी 2014मध्ये मी पक्षाचा अध्यक्ष आदरणीय पवार साहेबांनी नेमला होता. त्याच्यामुळे असं काही नाही की आम्ही अननुभवी आहोत. 2014 ते 2018 राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा साहेबांनी जबाबदारी दिली, दादांनी जबाबदारी दिली, त्याप्रमाणे यशस्वीपणाने मी पार पाडली.
या
धन्यवाद.
अमोल मिटकरींच्या.
विमान अपघाताबाबत आता संशय देखील व्यक्त, एका बाजूला विरोधक हे सगळं करत असताना आता तुमच्या पक्षातले काही आमदार देखील या संदर्भात संशय व्यक्त करताना बघायला मिळत आहेत. दुसऱ्या बाजूला संजय राऊत देखील आज सकाळी म्हणाले की पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीचा उल्लेख केला, भाजपच्या भ्रष्टाचाराची फाईल अजितदादांनी उघड करतो म्हणाले होते, त्याचा हा परिणाम आहे का? म्हणजे एकूणच संशयाचं वातावरण या अपघातावरनं दिसतंय.
त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे, त्याचबरोबर त्यालाच जोडून एक हे आहे की संजय राऊत म्हणाले की विमानामध्ये 6 लोक होते, 5च लोक दाखवण्यात आलेले आहेत, एक लोक.
एक असं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या दिवशीच या सगळ्या घडलेल्या घटनांची सखोल चौकशी करावी असं स्पष्टपणाने सांगितलं. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाकडे सुद्धा त्या संदर्भात त्यांनी चर्चा केली. त्या विभागाचे मंत्री, केंद्रीय मंत्री नायडू, त्याचबरोबर ते मुरली अण्णा मोहोळ यांनी सुद्धा या बाबतीमध्ये सांगितलं. ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे, त्यामुळे त्यातलं सत्य बाहेर आलंच पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या जनतेसमोर ते गेलं पाहिजे. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा भूमिका आहे. धन्यवाद.